रामकृष्ण हरी माऊली. वारी पंढरीच्या भागामध्ये आपण आळंदी ते पंढरपूर पायी वारीने चालत आहोत. तरी आमचा आजचा जो आठवा ठेपा आहे बरड ते नातेपुते, या आम्ही ह्या ठेप्याकडे जात असताना आम्हाला एक आजी व एक दादा भेटलेले आहेत. जसं की एक श्रावण बाळ आपल्या आईला घेऊन कावडमध्ये घेऊन जातो, तसंच हे दादा त्यांच्या आईला त्या व्हीलचेअरवर आळंदी ते पंढरपूर हा पायी प्रवास करत आहेत. तर दादांकडून आपण त्यांच्या बद्दलची म्हणजे प्रवासाबद्दलची थोडी माहिती विचारून घेऊया. दादा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
दादा आपलं नाव?
शंकर ज्ञानबा सावके.
कुठून दादा आपण?
आम्ही आळंदीपासून.
म्हणजे तुम्ही कोणतं गाव तुमचं प्रॉपर?
ताकतोडा, हिंगोली जिल्हा.
हिंगोली जिल्हा.
हिंगोली.
हिंगोली जिल्ह्यामधले आहात का? अच्छा, आम्ही नांदेड जिल्ह्यामधले. बरं. तर आजीबाई आपलं नाव?
अनुसया.
अनुसया. अच्छा, आपलं आजीच वय वर्ष?
65.
65 वर्ष.
हा, 65.
तर वयाच्या किती वर्षापासून हे वारी करतात?
सातवी वारी.
सातवी वारी. आणि ह्या वर्षी म्हणजे ह्या वर्षीपासूनच व्हीलचेअर वर करताय की तुम्ही?
नाही, यावर्षी ऍक्सिडेंट झालेला होता त्याचा.
कशामुळे नेमकं?
ऍक्सिडेंट झालेला आहे.
बोलायचं का तुम्हाला?
हे पहिले आमचे 6 वर्षे अशी वारी केली, त्यानंतर ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाला, आम्ही माऊली प्रार्थना केली की माऊली बाबा आमच्या आईला चालू द्या, ठीक होऊ द्या, आम्ही वारी नंतर चालू करू. पण आमच्या आईला आम्ही अशी वारी सुरू केली.
बरं, चालू.
वारी चालू केली. आजीबाई तुम्हाला कसं वाटते, तुमचे मुलं तुम्हाला श्रावण बाळासारखं वारीला नेत आहेत, तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
आनंद वाटते.
आनंद वाटतो. आता तुम्हाला पायी चालता येत नाही तरी तुम्ही पंढरीची वारी करत आहात, तर ह्यामधून तुम्ही एक आता नवीन युवा पिढीला काय उद्देश देणार की जवळपास आता नवीन पिढी आकर्षित व्हावी, पंढरीच्या वारीला निघावे त्यांनी?
हो ना.
अशीच प्रत्येकाने अशीच करावं, आई बाबाची सेवा प्रत्येकाने अशी करावं, अशी आमची इच्छा आहे. आमची तर आहेच, प्रत्येकाने असं आई बाबाला सांभाळावं.
जसं पुंडलिकासाठी उभा तिष्ठक त्या न्यायाप्रमाणे आपण सुद्धा आता कलियुगात जसं आपण भगवंताच्या दर्शनात चाललो किंवा आपले आई वडील त्रासात असतील काहीतरी, तर माझं तर मत आहे जे हे भाविक आहेत यांचा संपूर्ण आदर्श घ्यावा. आता ही काळाची गरज आहे. जे सुशिक्षित आहे त्यांना बिन आणि जे खेड्याकडे राहतात त्यांना सुद्धा ही आवश्यकता आहे की आई वडीलच हे सर्वस्व आहे. कारण की जे पांडुरंग आपण आराध्य दैवत मानतो त्यांना, ते प्रमुख आपण उद्देश कधी बघितला की पुंडलिकासाठीच अधुनी तिष्ठक या न्यायाप्रमाणे ह्या प्रमाणाप्रमाणे पांडुरंग फक्त आणि फक्त आई वडिलाची भक्ती श्रेष्ठ होती पुंडलिका राजाची. त्याच्यामुळे अजून सुद्धा 28 युग आहे झालेत तरी पण उभा आणि उभाच आहे. हे आई वडिलाचे सेवेचं फळ आहे. रामकृष्ण.
नांदेड जिल्हा, मुखेड तालुका, दापकराचे गाव.
रामकृष्ण हरी.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. तुकाराम महाराज म्हणलेल्या ओवीप्रमाणे आई वडिलातच देव आहे आणि आई वडिलाची ज्यांनी सेवा केली त्यालाच कुठं कुठलं तरी मोक्ष मिळेल. युगे 28 विटेवर उभा पुंडलिकाच्या सेवेमुळे विठ्ठल राहिलेला आहे. त्या गोष्टीचा किंवा त्या गोष्टीचा साक्षात्कार ते आपली परंपरा चालवण्याचं काम हे यांचे पुत्र करत आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. असेच पुत्र जर या पुत्र व्हायचा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा अशा पद्धतीचं जर जीवन जगत असेल तर या महाराष्ट्राचं भारताचं वैभव फार पुरातन होऊन आपला देश सुजलाम सुफलाम व्हायला वेळ लागणार नाही. त्यासाठी प्रत्येकाने देवाला तर जाच, देव तर कराच, प्रथम आई वडिलाची सेवा करा. आई वडिलाची सेवा केलो तरच तुम्हाला मेवा खाय मिळेल, नाहीतर आई वडिलांना आता बायकोला याला जवळ करून किंवा सोयरीपणाला जवळ करून तुमचं काही भलं होणार नाही. असं मी माऊलीचरणी माझी सेवा समाप्त करतो आणि अशी सेवा चालू ठेवा एवढी नम्र निवेदन करतो.
भक्त पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करतो मित्रांनो, तसं तुम्ही पण तुमच्या आई वडिलांची सेवा करा. अशाच देवदर्शन त्यांना घडू द्या. आणि या जगामध्ये आई वडिलांच्या सेवे एवढं पुण्य कुठंच नाहीये. तर माऊली रामकृष्ण हरी. मी एवढं आपलं बोलून मला तुम्हाला बघून एकदम चांगला आनंद झाला. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या जवळील मित्रांना पाठवा. रामकृष्ण हरी माऊली.